परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन पाच मे. अहंकाररहित साधना. परमार्थ प्रथम समजून घ्यावा आणि मग आचरणात आणावा. सद्ग्रंथांच्या वाचनाने तो समजण्यास मदत होते, पण मुख्यतः सद्गुरूंच्या संगतीत राहून त्यांच्या मुखातून श्रवण केल्याने परमार्थाची खरी समज येते. सद्गुरू प्रदान करीत असलेला बोध ग्रहण करून आत्मसात करण्यासाठी आपले मन तसेच बुद्धीही अनुकूल असणे तितकेच गरजेचे आहे. हे काम नामध्यानादी साधनेने होते. साधनेने मन अधिकाधिक निर्मळ आणि शुद्ध होते. सद्गुरूंची संगत, श्रवण आणि साधना यामुळे सद्गुरूंच्या वचनावर निस्संदिग्ध विश्वास बसतो आणि गुरुवचनाची प्रचिती येते. कधीकधी असे दिसून येते की सद्गुरूंच्या वचनावर साधकाचा खराखुरा म्हणजे संपूर्ण विश्वासच नसतो. त्याचा विश्वास आपल्या स्वतःच्या बुद्धीवर, मनावर अधिक असतो. त्यामुळे निरनिराळ्या प्रसंगी संतांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे न वागता तो आपल्या स्वतःच्याच बुद्धीला प्रमाण मानून चालतो. सद्गुरूंच्या प्रती संपूर्ण शरणागत भाव जेव्हा निर्माण होतो तेव्हाच काहीही झाले तरी सद्गुरूंच्या उपदेशाप्रमाणे चालायला हवे असे साधकाच्या लक्षात येते. खरे तर प्रत्यक्ष परमात्मा सद्गुरूंच्या रूपात येऊन कार्य करत असतो, पण लोकांची तऱ्हा वेगळीच असते. जेव्हा ज्ञानेश्वर, तुकारामादी संत सद्गुरू कार्य करत होते तेव्हाही लोक संपूर्ण विश्वासाने त्यांच्याशी वागू शकले नाहीत. जिवंतपणे प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या संतांच्या तुलनेने देवादिकांच्या मूर्तींवर तसेच पूर्वी होऊन गेलेल्या संतांच्या समाधीच्या ठिकाणी लोकांचा विश्वास जास्त असतो असे दिसते. मूर्तीला हात जोडणे व तिच्या पायावर डोके ठेवणे जितके सोपे आहे त्या मानाने प्रत्यक्ष लीलाचरित्र करीत असलेल्या संतांना हात जोडणे आणि त्यांच्या पायावर डोके ठेवणे, त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवणे लोकांना कठीण जाते.
सूक्ष्मदृष्टीने पाहिले तर यात देखील आपला अहंकार असल्याचेच आपल्या लक्षात येईल. निर्गुण उपासनेत देखील तोच अहंकाराचा त्रास संभवतो, कारण निर्गुण उपासनेमध्ये तर उपासकासमोर दृश्य असे काहीच नसते. आराध्य दैवत नाही, स्तोत्र नाही. निर्गुण उपासनेला तसा कोणताच नियम नाही. ती अक्षर अव्यक्ताची, परमात्म्याची उपासना आहे. नियम नसल्यामुळे त्या उपासनेमध्येही उपासकाची बुद्धी, मन हेच प्रमाण होऊन जाते. आपले मन आणि बुद्धी ही उपासना करण्यास योग्य असेलच असे नाही. म्हणून उपासना कोणतीही असो, सगुण अथवा निर्गुण, पण त्यामध्ये अहंकार नाहीसा करण्याचा प्रयत्न होणे हेच महत्त्वाचे आहे. अहंकार कमी करून पुढे तो नाहीसा करण्यासाठी सद्गुरूंकडून श्रद्धापूर्वक श्रवण घडले पाहिजे. ते जी साधना करावयास सांगतात ती करण्याविषयी साधकाने तत्पर असले पाहिजे. तसेच साधकाचे जीवन काही एका नियमिततेत आणि बंधनामध्ये असले पाहिजे. तेव्हाच सद्गुरूंच्या उपदेशाप्रमाणे शिष्याच्या अंतर्यामी तो परमात्माच मी आहे, मी देह मन बुद्धी नाही, हा बोध पक्का ठसेल. त्याच्या अहंतेला खऱ्या अर्थाने तिलांजली दिली जाईल. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, माझे माझे ऐसे भावितो मी जे, ते ते सर्व तुझे हो देवा. करता करविता एक तू अनंता, विश्वाचा नियंता तूच एक. तूची सूत्रधार बाहुले मी साच, अंतरी ऐसाच भाव राहो. सद्गुरूंवरील आत्यंतिक विश्वासाने कर्म, भक्ती, ध्यान अशा साधना त्यांच्या मार्गदर्शनाखाली हाताळत असताना साधकाचा अहंकार लोप पावतो आणि त्यायोगे त्याची दृष्टी व्यापक परमात्म्याला गवसणी घालण्यास सहजच समर्थ होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.